जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो, मुख्यमंत्री इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
सगळे शूट घे रे.
मालवणला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे त्याची सखोल आणि निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांना जबाबदारी निश्चित केली पाहिजे. हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्या उभारणीमध्ये देखील भ्रष्टाचार झालेला आहे. पंतप्रधानांना त्या पुतळ्याचं नौसेना दिनाच्या दिवशी उद्घाटन करायचं होतं, म्हणून सर्व नौदलाचा सल्ला जुगारून हा पत्र्याचा पुतळा उभा केला गेला. एक फक्त इव्हेंट करण्याकरता शिवरायांची प्रतिमेचा वापर केला गेला आणि अत्यंत निंदनीय कृत्य आहे. त्यामुळं या सर्व प्रकाराची तारीख कोणी ठरवली उद्घाटनाची, मूळ टेंडरमध्ये किती वेळ लागणार होता, ओतीव भरीव पुतळा तयार होणार होता, तो त्या ऐवजी असा ह्या तुकड्या तुकड्यातला पत्र्याचा पुतळा का केला गेला, कोणी अशा प्रकारचे निर्देश दिले. आता जरी नौदलाच्या जागेवर हा पुतळा उभा गेला असला तरी शेवटी जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे. महाराष्ट्र सरकारच्या बांधकाम मंत्री काय करत होते, मुख्यमंत्री काय करत होते, devendrafadnavis काय करत होते, आणि अशा प्रकारे एक इव्हेंट करता यावी, कुठेतरी प्रधानमंत्र्यांना इथं येऊन भाषण करता यावं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी, म्हणून हा अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे. या प्रकाराची सर्वोच्च पातळीवर चौकशी झाली पाहिजे.
त्यामुळे नौदलाची जर जबाबदारी असेल तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल तर मग बांधकाम मंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. या महाराष्ट्रातले एक मोठे नेते म्हणून devendrafadnavis यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. पण महाराष्ट्रातली जनता आज शिवरायांच्या संबंधामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही. आणि जर आज शिवरायांची अस्मिता जपायची असेल तर कोणीतरी प्रायश्चित्त करणं गरजेचं आहे. तुम्ही सत्तेच्या खुर्च्या उपभोगताय, प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करताय, किमान छत्रपती शिवरायांना तरी या भ्रष्टाचारातून सोडलं पाहिजे. म्हणून आमची मागणी आहे, हे संबंध राज्यभर आंदोलन होणार आहे. आमचे काही सहकारी मालवणला गेलेले आहेत. 2-3 दिवसामध्ये आणखी व्यापक आंदोलनाचा कार्यक्रम जाहीर. आत्ता आम्ही तातडीचं आंदोलन राज्यभर करतोय. शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून शिवरायांची माफी मागून कोणी दोषी असेल काय असेल त्याची चौकशी झाली पाहिजे. पण आम्ही महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक असेल त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही की आपण कुठलं सरकार निवडून दिले, काय केलेलं आहे. त्यामुळं प्रायश्चित करण्याची वेळ आहे. छत्रपतीचा असा अवमान महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. त्यामुळं मला वाटतं की अत्यंत शांततापूर्ण आंदोलन चाललेलं आहे. शासनाने लवकर निर्णय घेतला पाहिजे. त्याप्रमाणे बदलापूरची घटना दडपायचा प्रयत्न झाला, पोर्शे कारची दुर्घटना उच्चपदस्थांनी हस्तक्षेप करून बड्या बड्या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला. आता या बाबतीमध्ये कुणालाही वाचवायचा जर कोणी प्रयत्न केला तर जनता त्याला माफ करणार नाही.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.